संगमनेरचे धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते श्री संजय गाडे यांच्या धर्मपत्नी संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6मध्ये संगमनेर सेवा समितीच्या वतीने उमेदवारी करत आहे. सुज्ञ मतदारांनी योग्य निर्णय घेऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन सौ.वनिता संजय गाडे यांनी केले. पाहुयात आमचे प्रतिनिधी श्री विकास कदम यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, मी सौ.वनिता संजय गाडे, संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार आहे. मी महिला उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर जेंट्समध्ये गजेंद्र नाना ना ना गजेंद्र नाना अभंग हे जेंट्समधून उमेदवारी लढत आहे आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. त्या आमच्या मैथिलीताई तांबे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी लढत आहे. आम्हाला भरघोस मताने मतदान करून काम करण्याची संधी द्या व आम्हाला जे कामं झाली आहे लाईटीची, पाण्याची, ते आम्ही केलीच आहे. इथून पुढेही आम्हाला काम करण्याची संधी द्या.
तुम्ही काय सांगणार?
बाकी आहेत आपल्याला तर साहेबांच्या माध्यमातून निळवंड्यावरनं थेट संगमनेरमध्ये पाईपलाईन आणलेली आहे. पूर्ण संगमनेर परिचित आहे या गोष्टीसाठी. पण काही ठिकाणी अजूनही ज्या पाण्याचा प्रश्न असा आहे, पाणी येत आहे काही कुटुंबांपर्यंत, पण जो पाण्याला जो स्पीड पाहिजे, जो पाण्याचा फ्लो पाहिजे, ते पाणी ते लोकांना पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरत असताना जी लोकांची आम्हाला समस्या जाणवलेली आहे, त्या माध्यमातून आम्ही दादांना हाताशी धरून सत्यजित तांबे आमचे आमदार किंवा आता मैथिलीताई नव्यानं नगराध्यक्ष होत आहे, यात तीळ मात्र शंका नाही आहे. ते 100% आजच आम्ही त्यांना डिक्लेअर केलेलं आहे. मैथिलीताई तांबे ह्या भावी आपल्या शहराच्या नगराध्यक्ष आहे. त्यांची कामाची पद्धत बघितली, ते उच्च शिक्षित आणि त्यांचं कामाची पद्धत एकदम धडाक्याने, तर त्यांच्यासोबत आम्ही ह्याच्या लोकांचा पाणी प्रश्न आहे व ते काही ठिकाणी गल्ल्या लोकांना तिसऱ्या मजल्यावर म्हणा दुसऱ्या मजल्यावर पाणी पोचत नाही, तर त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल ती एक पद्धत आम्ही राबवणार आहे. त्यानंतर इंदिरानगर गल्ली क्रमांक 1 ते 6पर्यंत इंदिरानगरला आमच्या एक बाजूने बाहेर पडण्यासाठी रोडच नाही आहे, तर तिथं एक ओपन प्लॉट आहे, काही असेल कोणचा त्यांचा आम्हाला माहीत नाही आहे कोणाचा आहे तो, पण आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून मैथिलीताईंच्या अध्यक्षपदाखाली सर्व आमचे ते दोन्ही नगरसेवक किंवा आमचे इंदिरानगरमधील नागरिक यांना हाताशी धरून आम्ही त्या जागेमध्ये रोडसाठी आरक्षण टाकण्याचा प्रस्ताव मांडणार आहे आणि त्या रस्त्यासाठी आम्ही मोठं आंदोलन पण छेडू आणि तो रस्ता 100% आमच्या इंदिरानगरवासियांना आम्ही द्या, कारण तो रस्ता असा आहे, तो रस्ता जर आम्ही नाही घेतला तर आमच्या इंदिरानगरमध्ये काही एखाद्या घरात दुःखद घटना घडली किंवा काही एखाद्या घराला आग लागली तर तिथं अग्निशामक पण पोचू शकत नाही आणि ॲम्ब्युलन्स पण पोचू शकत नाही. त्यामुळे तो आमचा एकदम जीवाचा प्रश्न आहे. तो रस्त्यासाठी तो प्रश्न आम्ही 100% मार्गी लावणार आहे. त्यानंतर गल्लीमध्ये एक छोटे छोटे प्रश्न असे का पोलवर लाईट आहेत पण तिथं उजेड पडत नाही, मग ते लाईट मोठ्या प्रमाणात लावणार, ठिकठिकाणी लाईटीचा विषय तो घेणार. काही कुटुंबामध्ये आता रस्ते होत जात असताना एक इंदिरानगर 40 वर्षापूर्वीपासून वाचायला सुरुवात झालेली आहे, तर रस्ते होत गेले आणि रस्ते होत असताना पूर्वी लोकांच्या घरातून रोडवर उतरायला 4 पायऱ्या असायच्या, पण आज उलटी पद्धत झालेली आहे. लोकांना घरातून उतरण्यासाठी पायऱ्या आहे. तर मी जे कामाचा धडाका माझ्या ते सांगणार आहे आमच्या मैथिली ताईंना, तर पूर्वी आपण काय करायचं, एक 2-3 फूट रस्ता खोदायचा आणि तो रस्ता खोदून तो मैला बाहेर काढून आणि मग रस्ता तयार करायचा. कारण आता इथून पुढे रस्ता करताना आम्ही ह्याच रोडवर परत दगडी टाका मुरुम टाका हे करणार नाही आहे, कॉन्क्रिटीकरण पण होऊन देणार नाही. आम्ही सांगणार लोकांच्या समस्या, कारण जे पत्र्याचे घरे लोकांचे ते पत्रे पाडून त्यांना बांधकाम करता येईल, पण 3-3 4-4 मजली इमारत आहे लोकांच्या, ते लोक पाडू शकत नाही. आणि घर ही एक अशी वस्तू आहे ती एकदाच होती, त्यामुळं आम्ही ही एक लोकांची समस्या प्रभागात फिरत असताना माहिती करून घेतलेली आहे, त्याच्यावर पण आम्ही एक काम करणार आहोत. नमस्कार. सध्या सगळीकडं संगमनेर नगरपालिका निवडणुकीची धामधूम चालू आहे. तर प्रभाग क्रमांक 6 मधून आमची मिसेस वनिता संजय गाडे ही नगरसेवक पदासाठी आम्ही तयारी करत आहोत. तसंच पुरुषांमधून आमचे गजेंद्र अभंग म्हणून त्यांची एक उमेदवारी लागलेली आहे. तसंच आमच्या संगमनेर शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी मैथिली तांबे ह्या उमेदवारी करत आहेत. आमच्या तिघांच्याही कामाची एक पद्धत बघून आमचे आमदार सत्यजित दादा तांबे यांनी जे आमचे नावं सुचवले प्रभाग क्रमांक 6मध्ये, तर त्यांनी अतिशय एक तोलामोलाचे आणि समाजासाठी स्वतःला वाहून देणारे आणि यापूर्वी म्हणजे आता काही आमच्या प्रभागात म्हणा किंवा पूर्ण संगमनेरमध्ये बघा विरोधकांनी जे नगरसेवक दिलेले आहेत ते अचानक गडबडीत ज्यांचं सामाजिक कार्य कुठं पटकन कोणाला दिसलेलं नाही आहे, कधी लोकांच्या संपर्कात नाही आहे, असे उमेदवार समोरच्या पार्टीचे आलेले आहेत. आणि आमच्या पार्टीचे आमचे सर्वांचे लाडके आणि कणखर काम करणारे आमदार सत्यजित दादा तांबे यांनी प्रभाग पूर्ण 15 प्रभागामध्ये जे 30 उमेदवार दिलेले आहेत ते पूर्ण तोलामोलाचे आणि 100% पूर्ण असं आमचं जे दादांनी जे संगमनेर सेवा समिती तयार केलेली आहे त्या संगमनेर सेवा समितीमध्ये 30च्या 30 उमेदवार आमचे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे, यात तीळ मात्रही काही शंका नाही आहे. तसंच आमची निशाणी आहे सिंह, ही सर्वांना आम्ही प्रभागात फिरत असताना माहिती करून दिलेली आहे. आमचे पूर्ण प्रभागामध्ये आत्तापर्यंत दादांच्या माध्यमातून, मैथिलीताईंच्या माध्यमातून जवळ पूर्ण प्रभागात 2-2 ते 3-3 राऊंड झालेले आहे. विरोधकांचं आजपर्यंत असं कुठलाही प्रकार दिसत नाही, पोचलेलेच नाही, अजून त्यांना चिन्ह नाही आहे. काही अपक्ष आहेत, काही पक्षाचे आहेत, तर त्यांचं ते चिन्ह पोहोचण्याचा ते प्रयत्न करताय. पण आम्ही जे ग्राउंड लेवलला होम टू होम बसतोय, लोकांशी चर्चा करतोय, तर लोकांचे प्रतिसाद इतक्या चांगल्या प्रमाणात आम्हाला मिळतोय. तर लोकांचा प्रतिसाद बघून आम्हालाही आनंद येतोय होत आहे कामासाठी. आम्ही जे एक 10 वर्षापासून आमच्या कुटुंबाने पण जे इंदिरानगर परिसरामध्ये जे पूर्वीचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण, आमदार डॉक्टर तांबे तसेच आमच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत त्या कामाची पावती आम्हाला मिळणार आहे आणि त्यांच्या पावलावर पावलं ठेवून आम्ही पण एक छोटे मोठे कामं करण्याचा प्रयत्न करत. तसं आमच्या कामाची पद्धत म्हणजे एक 10 वर्षापासून एक इंदिरानगरमध्ये आम्ही एक महिलांचं संघटन केलेलं आहे. त्याचं एक नवरात्र उत्सव माध्यमातून जे नवरात्राचा कार्यक्रम करतो महिलांसाठी, तिथं 100% आम्ही जे धार्मिक कार्यक्रम राबवतो. त्यांचं नवरात्र उत्सवमध्ये जे दांडियाचा कार्यक्रम असेल, देवीच्या कार्यक्रमामध्ये जे महिला सगळे मिळून एकत्र गोळा होतात, तर पूर्ण इंदिरानगरचे लोक ते कार्यक्रमासाठी जमा होतात. काही मंदिरांचे जीर्णोद्धाराचे काम असतील, तसं इंदिरानगर गल्ली क्रमांक 1मध्ये आत्ताच नव्याने 1-2 दिवसापूर्वी त्या मंदिराचं पूर्ण काम झालेलं आहे. मूर्त्यांचं प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम झालेला आहे, मोठा भांडारचा कार्यक्रम झाला, तर तिथं पण एक आम्ही खारीचा वाटा घेतलेला आहे. तसंच आमच्या इथं महादेवाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरासाठी पण आम्ही आमचं कुटुंबाच्या वतीने जसं जमलं तसं योगदान देत असतो आमचं. तसंच पाठीमागे एक आमच्या इंदिरानगरमध्ये म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, त्या म्हसोबाच्या मंदिराचं पण आम्ही मोठ्या प्रमाणात सुंदर काम केलेलं आहे. त्याच मित्रांना हाताशी धरून एक व्यायामशाळा पण आम्ही बांधलेली आहे. त्या व्यायामशाळेचं बांधकाम करत असताना आम्ही एक 15 वर्षापासून हे आमच्या मंडळाचे काही मुलं हाताशी धरून फटाके स्टॉल चालवत असताना त्या फटाके स्टॉलच्या माध्यमातून जे उत्पन्न होईल त्या उत्पन्नातून आम्ही एक नागरिकांना मदत पण करत होतो आणि त्याच्यातून उरणाऱ्या पैशातून आम्ही एक जिम बांधलेली आहे. त्या जिमचं कौतुक असं आहे, ते आता आमच्या इंदिरानगरमध्ये संगमनेर तालुक्यातून, संगमनेर तालुक्याच्या बाहेरून जे अकॅडमीचे मुलं येत असतात पोलीस भरतीसाठी, ते बिचारे हातावरले मुलं असतात गल्लीतले, तर तिथं त्याचा त्या जिमचा उपभोग घेतातच, पण आम्ही त्या मुलांना पण कधी फीसाठी अडवत नाही आणि त्या जिमच्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांचं कल्याण झालेलं आहे. काही मुलं पोलीस भरती झाल्यानंतर आम्हाला भेटायला आलेले आहेत, त्यानंतर भाऊ तुम्ही जे व्यायामशाळेचं काम केलं आणि आम्ही तिथं ते जिम म्हणजे व्यायाम करू शकलो, तर आम्हाला गुडवेल असे भेटलं. आम्ही कोणी पोलीस भरती झालं, कोणी मोठ्या पदावर पोलीस भरतीमध्ये गेलेले आहेत. तर असं काही आम्हाला लोकांचा जो आशीर्वाद मिळतो तर त्याचाही आम्हाला आमचं जे जनतेने कौल दिलेला आहे, तर आमच्या ह्या कामाची पद्धत बघूनच पूर्ण इंदिरानगरमधील जनतेने आम्हाला असा पाठिंबा दिलेला आहे की आम्हाला ते भरघोस मताने विजयी करणार आहे. तरी मी परत एकदा तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, इथून मागे आम्ही जे सामाजिक कार्य केलेलं आहे 10 वर्षापूर्वीपासून, इथून पुढं पण तेच काम करत राहू. ते आम्हाला भरघोस मताने विजयी करा ही नम्र विनंती.
अशी कोणती कामे राहिलेली?